शालेय शिक्षणामध्ये हिंदी भाषेच्या सक्तीला राज ठाकरेंनी कडाडून विरोध केलेला आहे. हिंदीची सक्ती केली तर संघर्ष अटळ असा इशाराच त्यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. मोदी शहांच्या राज्यामध्ये हिंदीची सक्ती नाही, मग महाराष्ट्रात का, असा सवालही त्यांनी विचारलाय. हिंदी भाषा लादल्यास मराठी संपून जाईल असंही यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे. हिंदी सक्तीच्या वादावरनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. हिंदीच्या नव्या जी आरमध्ये अनिवार्य शब्द काढलाय असं फडणवीस म्हणाले. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकवू शकतो असंही त्यांनी म्हटलंय. फक्त भाषा ठेवा हा राज ठाकरेंचा आग्रह आहे, मात्र केंद्र सरकारनं त्रिभाषा सूत्र ठरवलेलं आहे. पुण्यामध्ये मनसे विद्यार्थी सेनेनं आंदोलन पुकारलेलं आहे. खबरदार हिंदी भाषेची पुस्तकं छापली आणि वितरित केली तर असा इशारा आंदोलनातून देण्यात आलेला आहे. बालभारती इमारतीसमोर हे आंदोलन केलं गेलं. यावेळेस बालभारती संचालक यांना मनसे विद्यार्थी सेनेतर्फे निवेदन देऊन ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
हिंदीची पुस्तकं आली आहेत काय? पहिली ते चौथीची हिंदीची पुस्तकं आली आहेत?
भांडूप कांजूरमार्ग परिसरामध्ये पुस्तक विक्री करणाऱ्या दुकानांमध्ये जाऊन मनसैनिकांनी हिंदी भाषेची शालेय शिक्षणाची पुस्तकं शोधून फाडून आणि जाळून टाकलेली आहे.
बघू. ही पुस्तकं अजिबात आजपासून विकायची नाहीत, समजलं?
शालेय शिक्षणातील हिंदी भाषेची पुस्तकं विक्रीसाठी ठेवू नयेत अशी ताकीद मनसैनिकांनी दुकानदारांना दिलेली आहे.
ही सक्ती आहे. पहिली ते चौथी मराठी मीडियमला फक्त मराठीचीच पुस्तकं द्यायची, अन्यथा आज आम्ही फक्त याचं कव्हर जाळतोय, यापुढे सगळी पुस्तकं जाळली.
मनसे कार्यकर्त्यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं. मनसेचे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी हिंदी भाषेच्या पुस्तकाची होळी केली. तर चार तारखेला राज्य सरकारच्या शिक्षण विभागाला दिलेल्या पत्रामध्ये राज ठाकरे यांनी हिंदी सक्ती केल्यास मनसे आंदोलन उभारेल, त्याला जबाबदार प्रशासन असेल असं म्हटलंय. चव्हाण यांनी हिंदी भाषेच्या पुस्तकाची होळी केली. तर चार तारखेला राज्य सरकारच्या शिक्षण विभागाला दिलेल्या पत्रामध्ये राज ठाकरे यांनी हिंदी सक्ती केल्यास मनसे आंदोलन.